You're watching Ahmednagar City Channel.
मी राणी कासलीवाल, ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. प्रवरा नदीत बुडालेल्या तरुणांचा शोध घेण्यासाठी गेलेल्या SDRFच्या पथकाची बोट उलटून 3 जवान शहीद झालेत. त्यांना आज शासकीय मानवंदना देण्यात आली. दरम्यान या घटनेचा थरारक व्हिडिओ देखील समोर आलाय. प्रवरा नदी पात्रात मृत झालेल्या तरुणांचा मृतदेह शोधण्यासाठी स्थानिक प्रशासनाने SDRFच्या पथकाला पाचारण केले होते. सुगाव येथे पथक दाखल झाल्यानंतर त्यांनी शोधकार्य सुरू केले. मात्र पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने या पथकातील PSI Prakash Nana Shinde, constable Rahul Gopichand Pawara, Vaibhav Sunil Wagh यांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. या घटनेने प्रशासन हादरले असून ग्रामस्थांच्या मदतीने या 3 जवानांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. यापैकी पंकज पंढरीनाथ पवार, अशोक हिम्मतराव पवार यांना पुढील उपचाराकरिता स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेचे वृत्त समजल्यानंतर पालकमंत्री नामदार विखे पाटील यांनी महसूल आणि पोलीस प्रशासनास सूचना देऊन मृत जवानांच्या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना दिल्या. दुपारी स्वतः पालकमंत्री विखे पाटील, माजी आमदार वैभव पिचड, राज्याच्या पोलीस महासंचालिका रश्मी शुक्ला, विशेष पोलीस महानिरीक्षक BG Shekhar, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यासह महसूल आणि प्रशासनातील अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. या सर्व मृत जवानांच्या पार्थिवावर मंत्री विखे पाटील आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली. पोलीस पथकाने शोकधून आणि बंदुकीची सलामी देऊन मृतदेह त्यांच्या गावी रवाना करण्यात आलेत. याप्रसंगी जवानांचे नातेवाईक आणि त्यांच्या सहकाऱ्यांना भावना आवरणे अवघड झाले होते. या सर्वांना मंत्री विखे पाटील यांनी दिलासा दिला. या सर्व जवानांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची मदत करण्यात येणार असल्याची माहिती नामदार विखे पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी असून सर्व मृतदेह नातेवाईकांकडे रवाना करण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. पाण्यामध्ये बुडालेल्या अन्य 2 व्यक्तींचा तपास करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्यात येत असून धरणातून पाण्याचा प्रवाह देखील आता बंद करण्यात आला आहे. याच कारणासाठी युवकांनी केलेला रास्ता रोको आंदोलनासही मंत्री नामदार विखे पाटील यांनी भेट दिली. घटना घडल्यानंतर पाण्याचा प्रवाह कमी करण्याच्या सूचना आपण यापूर्वीच दिल्या होत्या, परंतु आंदोलकांच्या भावना लक्षात घेऊन संपूर्ण प्रवाहच बंद करण्याच्या सूचना जलसंपदा विभागाला त्यांनी दिल्या आहेत.
Bureau report, ATV news, Ahmednagar.